हा माणूस तोलाचा लय लाख मोलाचा. जिथं अन्याय होतो पेटून उठतो, जिथं अन्याय होतो पेटून उठतो, असा तो दिलदार ठाकरे. आता आला या साऱ्यांचा बापरे राजसाहेब ठाकरे. आता आला या साऱ्यांचा
मी देखील पक्षाचा दोनदाचा दोन टर्मचा नगरसेवक आहे. आपली जबाबदारी पडते की आपल्या पक्षाला कोणी नाव पडून ठेवता कामा नये, कारण की आपण नुसतं एक पक्ष किंवा एक संघटना म्हणून एकत्रित आलो नाही, तर आपण एक सर्व कामगार मित्र, बंधू, बंधुत्व या सगळ्या विचाराने आपण एकत्र आलो आहे. आपल्याला नुसता कामगार आणि कामगार नेता हे महत्वाचं नातं नाही, तर आपल्याला मित्रत्वाचं, कामगार मित्रत्वाचं नातं महत्वाचं आहे. आज महाराष्ट्र लेवलवर काम करायचं आहे, जबाबदारी वाढली, कमी जास्त अधिक भेटी होत बसणार, परंतु कामगारांच्या प्रश्न सोडवण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीने, माझ्या युनिट पदाधिकाऱ्यांच्या वतीने कुठलीही कुचराई होणार नाही, कुठलाही त्यात कमतरता राहणार नाही आणि कामगारांच्या मुद्द्यावर कुठलाही सेटलमेंट कधी होणार नाही. आज कामगार नेता म्हटलं की लोक बदनाम करायची संधी पाहतात. याचं कारण असं, जसे इतर नेते करतात, कामगार नेते करतात, त्याच चष्म्यातून बरेच लोक हे आपल्याला देखील पाहतात. आज आपल्या संघटनेचं काम चांगलं जोरदार चालू आहे. आपली संघटनेचा पदाधिकारी कुठल्या अधिकाऱ्याला भेटायला जातो म्हटलं तर त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना अगोदरच पोलीस सिक्युरिटी लागून जाते आणि त्याची धाकधूक होत राहते. हे आपण आजपर्यंतच कमवलेलं हे संघटनेचं वजन आहे आणि हे वजन येणाऱ्या काळात आणखी वाढवायचं आहे. आपल्या या संघटनेच्या माध्यमातून संघटना कामगारांचे प्रश्न सोडवणेच आहे, परंतु सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जेव्हा एका पक्षाच्या युनियन मध्ये आहोत तर त्या पक्षाचा एखादी कार्यक्रम असेल, त्या पक्षाची एखादी मीटिंग, सभा किंवा इतर कुठला कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी येत चला. आपलं नातं हे संघटनात्मक नातं आहे. आपण जो जोपर्यंत आपण हजारोच्या लाखोच्या संख्येने दिसू तो तोपर्यंत आपलं वजन वाढत जाईल आणि आपलं वजन वाढलं की आपले कामही आपसुकच होत जाईल. आजपर्यंत युनियनने जितके कामं हाती घेतले, प्रत्येक प्रत्येक कामाचा पाठपुरावा हे आपण प्रामाणिकपणे करत आलेलो आहे. आज एल सी कडे आपल्या तारखा चालू आहे, इतर अधिकाऱ्यांपर्यंत आपल्या प्रश्न सोडवण्याचे जे कामं सुरू आहे, एवढं सगळं सुरू आहे आणि हे आपले पदाधिकारी चांगल्या पद्धतीने करतात. खरं तर आम्ही आज अडीच हजार किलोमीटरचा प्रवास करून आलो आणि मी मंगेशला म्हटलं होतं की असं काही करू नको का ज्याच्यामुळे आणखी मला वेळ द्यावा लागेल, परंतु मंगेश हा ऐकत नाही कुठं.
आज तो चिंगडी फटाके ना तड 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 तडवाले तो तसा आहे. अर्ध्या रात्री केव्हाही कुठल्याही सेकंदाला आपण फोन केला तर मंगेश एका अर्ध्या रिंग मध्ये फोन उचलतो आणि कुठलीही जबाबदारी दिली तर तो प्रामाणिकपणे पार पार पाडतो. आज तो तुमच्या सीटीपीएस चा युनिट सचिव आहे. त्याचबरोबर अध्यक्ष असतील आमचे सीटीपीएस चे अध्यक्ष दीपक दीपक यादव झाला, सिकंदर यादव झाला, आमचा उमेश झाला, तर हे सगळे प्रामाणिकपणे प्रताप वगैरे नाही तर बाकीचे नाराज व्हायचे कुठे रे हा, तर हे सगळे लोक प्रामाणिकपणे काम करतात. आपल्याला आज येत असतानाच मला नागपूरला ऑर्डनन्स फॅक्टरीला युनियन टाकायची आहे आणि तेही परमनंट कामगारांनी आपल्याला फोन केला की भाऊ आम्हाला नागपूरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेची युनियन टाकायची. आपल्या कामाची व्याप्ती वाढत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले काम सर्व दूर जात आहे. शेतकरी वर्ग आहे तो दुर्लक्षित असतो. आज तुम्ही कुठल्या नेत्याकडे चालले जा कामगारांचे प्रश्न सोडवण्याकरिता, त्या नेत्याला तुमचं मत हवं असते, परंतु तुमचे प्रश्न सुटावं अशी त्यांची इच्छा नसते. आज अशा पद्धतीचे नेते आज चंद्रपुरामध्ये आहेत. तुम्ही सत्ताधारी पक्षाच्या युनियन मध्ये असून देखील त्या लोकांचे काम होत नाही, कारण की सत्ताधारी हे नेहमीच विकलेले असते, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि जे विरोधात आहे, जे विरोधी पक्ष म्हणून होते त्यांना तर आता कामाचं काही राहिलंच नाही. म्हणजे एवढे मुद्दे चर्चेला असताना, एवढे मुद्दे लोकांसमोर आवासून असताना देखील विरोधी पक्ष देखील कुठल्या पद्धतीचं काम करत नाही. अशातच महाराष्ट्र नवनिर्माण सेना चंद्रपुरात, महाराष्ट्रात, जिल्ह्यात इतरत्र सगळीकडे आपलं चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आपल्याला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे आहे, मूलभूत सोयी सुविधा या देखील सोडवायच्या आहे. त्याच्यासाठी एक मजबूत संघटन म्हणून उभं राहणं आपल्याला प्राथमिक आपली प्राथमिकता पाहिजे. आपण ज्याला नेता मानलं किंवा ज्याला मोठं बंधू मानलं त्याच्यावर तो विश्वास कायम ठेवा. मी परत सांगतो की मी विकला जाणारा नेता नाही. मी आज मी जेव्हा दोन टर्म नगरसेवक राहिलो, परंतु आजही माझी ती छोटीच गाडी आहे. हे जे घर वगैरे आहे हे सगळं वडिलांची वडिलांची कृपा आहे. हे मी काही कुठून कोणाचं नुकसान करून कमवलेलं काहीच नाही. परंतु आता जेव्हा नाव वाढत राहील तेव्हा हे नाव बदनाम करण्याचं खूप जास्त षडयंत्र चालणार. त्यावेळेस माझ्या कामगार मित्रांची एकच जबाबदारी आहे, सचिन भोयर बदनाम होत्या कामा नये, ही तुमची जबाबदारी.
लोक लोक चार दिवस राजकारणामध्ये येते आणि मोठ्या मोठ्या गाड्या त्यांच्या त्यांच्या ढुंगणाखाली लागून जाते, बरोबर ना? तर हे सगळं का होते? कारण की त्यांची तशी मेंटॅलिटी राहते. नगरसेवक बनते, ठेकेदारी करणं चालू करून देते, कमिशन खाणं चालू करून देते, याला ब्लॅकमेल, त्याला ब्लॅकमेल, दोन नंबरच्या धंदेवाल्यांना पकडणं चालू करून देते, कधी कुठल्या नळ कनेक्शन मधून पैसे खाणं चालू करून देते, कधी कुठल्या लाईट बिल मधून कनेक्शन लावून देतो म्हणून पैसे खाणं चालू होते, घरकुलाच्या नावाखाली आमच्याकडे पैसे खाल्ले जात होते. म्हणजे इतक्या पद्धतीनं लोकांना पैसे कमवण्याचं साधन बनवून टाकलं होतं. परंतु आपण ह्या सगळ्या गोष्टी बंद केल्या. पोलीस स्टेशनच्या माध्यमात देखील हेच लोक सेटिंग करून देतो म्हणून पाच हजार पोलीस आला, पाच हजार स्वतःच्या खिशात. म्हणजे अशा पद्धतीची मेंटॅलिटी आजपर्यंत होती, परंतु आपण ही सगळी मेंटॅलिटी दूर केली. मी तुम्हाला आजही सांगतो, पैसा आपल्याला विकत घेऊ शकत नाही. कामगारांच्या कुठल्याही प्रश्नावर कॉम्प्रोमाइज होणार नाही. फक्त तुम्हीच तेवढ्या ताकदीनं प्रामाणिकपणे साथ द्या. मी तुम्हाला नेहमी सांगतो का हे I love you एका पद्धत एका एका बाजूनं नसते, एका बाजूनं आलं तर गडबड होते. I love you हे दोन्ही बाजूनं पाहिजे, तेव्हा कुठं ते टिकते. आपल्यातलं हे प्रेमाचं नातं, आपल्यातलं हे बंधुत्व हे असंच टिकलं पाहिजे. आणि आता जवळपास आज जानेवारी सतरा ना सतरा तारीख आहे आणि या जानेवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात सभासद नोंदणीची सुरुवात होईल. आपलं काम असं आहे की आता येणं लेटर पॅड असेल, पावती बुक असेल, त्या सगळ्या गोष्टी आता छापायला कमीत कमी आठवडाभर जाईल. परंतु सगळ्यांना मी काही फॉर्मॅट देणार आहोत, त्या फॉर्मॅटमध्ये सगळ्या कामगारांच्या सह्यानिशी आपल्याला ते पत्र भरून सन्माननीय राजसाहेबांना द्यायचं आहे. येणाऱ्या काळात आजपर्यंत मी एकटा लढत होतो, माझ्या मागं कोणी नव्हतं. म्हणजे जर मी दालमियाचंही आंदोलन केलं असेल ना, तर गावातले तर माझ्या विरोधात होते सगळे सत्ताधारी, आमदार, मंत्री, संत्री, खासदार, त्याचबरोबर माझ्या आपल्याच पक्षातले काही लोक त्यांच्या सोबत होते आणि अशामध्ये मी एकटा लढत होतो आणि तरी ते आंदोलन आपण केलं, एवढ्या ताकदीनं केलं. पण आता आपल्याला थोडस बॅकअप आपल्याला मिळालं समजायचं. आज नगरसेवक असेल, भविष्यात आमदारकी मिळाली तर आमदारकी लढवू आणि त्यावेळेस त्या त्यावेळेस कामगारांचा आमदार म्हणून त्या ठिकाणी आपल्याला जायचं. तुम्ही या तुम्ही तुम्ही या शहर तुम्ही नुसते कामगार नाही तर तुम्ही या शहरातील नागरिक आहे. या शहराच्या मूलभूत सोयी सुविधा आणि समस्यांबद्दल तुमची जबाबदारी येते. आपण मागे जसं प्रशासक राज होतं, कुठल्याही सोयी समस्यांची सोडवणूक होत नव्हती, तर आपण महानगरपालिकेवर मोर्चा नेला. आपण जिथं जिथं आपली उपस्थिती दाखवून, आपली संख्या दाखवून कुठलाही आंदोलन मुद्दा केला त्या ठिकाणी आपलं आपण वरचढ होऊ आणि अधिकाऱ्यांना जर अधिकाऱ्यांना आणि कंत्राटदारांना जर दाबायचं असेल तर आपल्या कामाच्या माध्यमातून आपलं वजन वाढवणं गरजेचं आहे. सीटीपीएस मध्ये असो, एमईएल असो, इतर या ठिकाणी सगळे कॉन्ट्रॅक्टरची युनियन आहे आणि त्यांची एकच युनियन आहे आणि आपल्या सीटीपीएस मध्ये कामगारांच्या सतराशे साठ युनियन आहे. आता कामगार ते संघटित कसे होणार? म्हणजे कंत्राटदार याच गोष्टीचा फायदा घेत कामगारांचं शोषण करत आहे. हे सगळं तुम्ही आपल्या सगळ्या सहकारी कामगार मित्रांना सांगा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा, सगळी माहिती पोहोचवा आणि नक्कीच चांगलं काम करू. पुन्हा राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.